तुम्हाला तुमची कर्तबगारी सिद्ध करायची असेल तर काँग्रेस पक्षानं जी कामाची रेषा मारली आहे त्या रेषेपेक्षा तुमची रेषा तुम्हाला काढून दाखवावी लागेल. आमची रेषा पुसून तुम्हाला मोठं होता येणार नाही. नव्वदच्या दशकात नारायण राणेंच्या शिवसेनेचं राजकारण sindhudurgच्या तळागाळातून धडका मारू लागलं होतं. त्यावेळी विकासभाई सावंत यांनी नारायण राणेंच्या शिवसेनेला हा टोला लगावला होता. आज पस्तीस वर्ष उलटली. sindhudurgचं दरडोई उत्पन्न राज्यात अव्वल क्रमांकाचं असल्याचं आकडेवारी सांगते. अनेक अंगांनी जिल्ह्याचा कायापालट नक्की झालाय. तरीसुद्धा या जिल्ह्याच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासात काँग्रेस पक्षानं त्या काळात मारून ठेवलेली रेषा आजही लहान ठरलेली नाही. या मोठ्या काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाचे प्रतिनिधी विकासभाई सावंत होते. विकासभाईंचं नेतृत्वही इतकं मोठं होतं की त्यांच्या नेतृत्वाची रेषा काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत नेतृत्वाला सुद्धा अद्याप छोटी करता आलेली नाही. काँग्रेसमध्ये दरबारी राजकारणाची चलती होती. विकासभाईंचं राजकारण दरबारी नव्हतं. दरबारी राजकारणाची जोड नसल्यानं विकासभाईंसारख्या अंतर्बाह्य देखण्या, उमद्या, कमालीच्या विद्वान आणि हुशार नेतृत्वावर मोठा अन्याय झाला ही खंत इतिहास नक्कीच नोंद करून ठेवेल. माजी मंत्री स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांचे विकास सावंत हे मानसपुत्र होत. ही ओळख तशी अधुरीच. मुळात भाईसाहेब सावंत हे केवळ माजी मंत्री नव्हते, भाईसाहेब सावंत कोकण नेते होते. स्वातंत्र्योत्तर काळात अल्पकाळ का होईना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या स्वर्गीय बाळासाहेब तथा पी के सावंत यांच्यानंतरचे खंदे कोकण नेते म्हणून स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांची ओळख होती. सावंतवाडीच्या आर पी डी हायस्कूलमध्ये स्वर्गीय भाईसाहेब सावंत शिक्षक होते. नंतर ते अखंड रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हा परिषद अध्यक्ष मंत्री झाले. आज आपल्याला गावोगावी जी आरोग्य केंद्र आणि आरोग्य उपकेंद्र दिसतात ती भाईसाहेब सावंत यांची निर्मिती. सावंतवाडीचं आयुर्वेदिक कॉलेज ही सुद्धा भाईसाहेब सावंत यांचीच निर्मिती. स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांचा आदरयुक्त दरारा कोकणात तर होताच, पण महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात सुद्धा होता. कोकण विरोधी लॉबीनं औषध प्रकरण उभं करून कोकणच्या या नेतृत्वाचा राजकीय बळी घेतला. महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून नगरविकास, रोजगार हमी, आरोग्यमंत्री तर राज्यमंत्री म्हणून महसूल, खार जमीन, मत्स्य व्यवसाय ही कोकणशी निगडीत खाती स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांनी भूषविली. सावंतवाडीच्या शिक्षण प्रसारक मंडळाचे सुरुवातीपासूनच भाईसाहेब सावंत अर्धव्य होते.
सहकार चळवळीत त्यांचा दबदबा होता. स्वर्गीय भाईसाहेब सावंत हे खऱ्या अर्थानं लोकनेते होते. अशा लोकनेत्याचा वारसा लाभलेले मानसपुत्र स्वर्गीय विकासभाई सावंत. विकासभाई सावंत यांनी महाराष्ट्र राज्य शिखर सहकारी बँकेचे उपाध्यक्ष, sindhudurg बँकेचे तीस वर्ष संचालक, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा परिषद सभापती, सावंतवाडी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अशी अनेक पदं भूषविली. जिल्ह्याच्या सहकार, राजकारण आणि शिक्षण क्षेत्रात विकासभाईंनी आपला ठसा उमटवला होता. हा झाला विकासभाईंचा बायोडेटा. पण बायोडेटा वेगळा आणि ओळख वेगळी. लाल दिवा मंत्रिपद हे अळवावरचं पाणी आहे, त्याचा मोह जास्त ठेवू नका असं विकासभाईंचे वडील स्वर्गीय भाईसाहेब सावंत नेहमी म्हणत. राजकारणासाठी मूल्यांशी तडजोड नाही, सत्व आणि तत्वाशी प्रतारणा करणारं राजकारण नकोच असा भाईसाहेब सावंत यांचा आग्रह असे. हाच वारसा विकासभाईंनी पाळला. राजकारणात ते होते, पण राजकारणात पुढे जाण्यासाठी सत्व स्वत्व गहाण ठेवणं त्यांनी नाकारलं. राजकारणासाठी वाटेल ते वाटेल त्या थराला जाणं, विरोधी कार्यकर्ता म्हणजे जन्मोजन्मीचा शत्रू या भावनेबद्दल तिटकारा असणारं विकासभाईंचं नेतृत्व होतं. मला तुम्ही हवं तर आजच्या राजकारणात अनफिट समजा, हरकत नाही. राजकारणातल्या यशासाठी इतक्या खाली मी येणार नाही असं विकासभाई सांगत. राजकारणातून जनतेचं भलंच करायचं आहे ना, मग सहकार, शिक्षण ही देखील जनतेच्या अंतिम भल्यासाठीच आहेत. मी त्यासाठी माझं योगदान देईन. माझे वडील स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांचा वारसा पुढे नेईन असं विकासभाई म्हणत. राजकारणात विशिष्ट उंची विकासभाईंनी गाठली. एक आदर्श, उमद, अभ्यासू राजकीय व्यक्तिमत्व म्हणून जनमानसात स्वतःला सिद्ध केलं आणि सहकार आणि शिक्षणात विकासभाई यांनी स्वतःला अखेरच्या श्वासापर्यंत झोकून दिलं. प्रेक्षक हो, राजकारणात यश मिळवणाऱ्यांचा जग उदो उदो करतं. पदावर असेपर्यंत राजकारणाची आरती गायली जाते. राजकारण्यांनी भौतिक इमले जे विकासासाठी म्हणून उभे केलेले असतात त्याचं जगाला कौतुक असतं, असावं, हरकत नाही. परंतु प्रेक्षक हो, इतर क्षेत्राबरोबरच राजकारणात सुद्धा विकासभाईंसारखी मंडळी असतात की जी मूल्यांचा आग्रह धरतात, वैचारिक निष्ठांचा आग्रह धरतात, सत्व तत्वांचा आग्रह धरतात आणि अशी माणसं असतात म्हणूनच तर हे जग टिकून आहे, म्हणूनच तर जगात चांगल्या गोष्टी टिकून आहेत. हे लक्षात घेतलं तर विकासभाई सावंतांसारख्या माणसाचं मोठेपण आपल्याला लक्षात येईल. मोठी माणसं हीच विकासभाई सावंत यांच्यासारख्यांची ओळख सांगता येईल. विकासभाई सावंत यांचा जन्म वीस जून एकोणीसशे त्रेसष्ट रोजीचा. जन्म माझगाव इथला. विकासभाईंचं शालेय शिक्षण ते महाविद्यालयीन शिक्षण मुंबईच्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये झालं.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान विकासभाई सावंत यांनी विकास प्रिंटिंग प्रेसच्या माध्यमातून आणि नंतर रत्नागिरी sindhudurg गोवा इथं हस्ती पाईपच्या डीलरशिपच्या माध्यमातून उद्योगात पदार्पण केलं. त्यानंतर कॉन्ट्रॅक्टर व्यवसायात ते उतरले. वडील स्वर्गीय भाईसाहेब सावंत सार्वजनिक जीवनात होते. घरात पक्ष संघटनेचं वातावरण कायम असे. त्याचाही परिणाम असेल, तरुण वयातच विकासभाई यांनी कॉन्ट्रॅक्टरांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची युनियनसुद्धा त्या काळी बांधली होती. वडील स्वर्गीय भाईसाहेब सावंत हे त्यावेळी राज्याच्या मंत्रिमंडळातले वजनदार मंत्री होते. कोकण नेते होते, लोकनेते होते. अशा सुसंस्कृत राजकीय नेते असलेल्या भाईसाहेबांचे सुपुत्र म्हणून विकासभाईंची जडणघडण अशा संस्कार संपन्न घराण्यात झाली. वडील कॅबिनेट मंत्री जरूर होते, पण वडील स्वर्गीय भाईसाहेब सावंत हे मुळात हाडाचे शिक्षक होते. अगदी तळागाळापासून त्यांचं नेतृत्व राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत जाऊन पोहोचलं होतं. आजच्या बदलत्या काळातली पॅकेजवाली ती शिक्षकांची पिढी नव्हती. ती पिढी हाडामासाच्या शिक्षकांची होती. मूल्यांचा आग्रह धरणारी होती. नीतिमूल्य अंगीकारलेली ती पिढी होती. त्यामुळे घरात संस्कारांची जपणूक होत असे. अशा वातावरणातच विकासभाईंचं सामाजिक आणि राजकीय नेतृत्व उदयाला आलं. एकोणीसशे एकोणनव्वद पासून सावंतवाडीच्या शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षपदी असतानाच विकासभाई यांनी त्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये राजकारणात प्रवेश केला. खरं तर वडील स्वर्गीय भाईसाहेब सावंत हे तीन वेळा कॅबिनेट मंत्री राहिलेले. मंत्रिमंडळात त्यांचा दबदबा होता. त्या बळावर मनात असतं तर विधान परिषद अथवा अन्य शासकीय पदांवर नियुक्ती मिळवणं कठीण नव्हतं. काँग्रेस पक्षामध्ये तशी परंपरा ही मान्य होती. परंतु प्रश्न सत्वाचा होता, प्रश्न तत्वाचा होता, नीतिमूल्यांचा होता. त्याच्याशी तडजोड विकासभाईंनी आपल्या आयुष्यात कधीही केली नाही. प्रेक्षक हो, आजकाल जिल्हा परिषदेची रया राहिली नाही, पण एक काळ होता जेव्हा विकासभाई सावंत, कमलताई परुळेकर यांच्यासारखी मंडळी जेव्हा जिल्हा परिषदेत होती तेव्हा जिल्हा परिषदेला एक वेगळीच शान होती. या मंडळींना जिल्हा परिषदेत ऐकणं हा एक सुंदर अनुभव असे. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये विकासभाई जिल्हा परिषद माझगाव मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून भरघोस मतांनी निवडून आले. या काळात जिल्हा परिषदेचे वित्तीय आणि आरोग्य सभापती म्हणून विकासभाईंनी जे काम केलं त्याला तोड नाही. विकासभाईंच्या तोडीचा आरोग्य आणि वित्त समिती सभापती आजवरच्या जिल्हा परिषदेच्या इतिहासात झाला नाही. विरोधी पक्षनेते म्हणून सुद्धा विकासभाईंनी जिल्हा परिषदेत आपली वेगळीच उंची प्रस्थापित केली होती. पुढे मग अचानक विकासभाई यांनी जिल्हा परिषदेच्या राजकारणातून निवृत्ती जाहीर केली. त्याच दरम्याने कमलताई परुळेकर यांनी सुद्धा जिल्हा परिषद राजकारणातून एक्झिट घेतली. जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेची तेव्हापासून राया गेली ती गेलीच.
एकोणीसशे नव्वदमध्ये जिल्हा सहकारी बँकेची निवडणूक झाली. वैयक्तिक मतदारसंघातून विकासभाई संचालक म्हणून निवडून आले. सहकार, बँकिंग या क्षेत्राचा गाढा व्यासंग विकासभाईंपाशी होता. त्यामुळे तब्बल तीस वर्ष विकासभाई जिल्हा बँकेचे संचालक राहिले. या काळात महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेमध्ये विकासभाई संचालक म्हणून निवडून गेले. राज्य सहकारी बँकेचे उपाध्यक्ष म्हणून विकासभाईंची बिनविरोध निवड झाली. सहकार आणि बँकिंग या क्षेत्रातल्या विकासभाईंच्या योगदानाची ती पावतीच होती. तीस वर्ष जिल्हा बँकेत तर तब्बल सोळा वर्ष राज्य पातळीवर विकासभाई सावंत यांनी सहकारात काम केलं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये विकासभाईंनी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पक्षाच्या आदेशावरून सावंतवाडी विधानसभा लढवली, पण त्यावेळी काँग्रेस पक्षच अडचणीत असल्यानं पराभव झाला. तेव्हाच विकासभाईंनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. राजकारण हे बदलतं असतं, ते बदलतं असायलाच हवं, पण राजकारण हे राजकारणापुरतंच असायला हवं. त्यात टोकाचा विरोध, टोकाची टीका, शत्रुत्व, मन दुखावणं असं असू नये. राजकारण आज वेगळ्याच थराला गेलंय. म्हणूनच समाजाच्या अंतिम हिताला प्राधान्य द्यायला हवं असं मानून विकासभाईंनी सहकार, शिक्षण या क्षेत्राला वाहून घेतलं. कोकण नेते स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांचं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये निधन झाल्यानंतर वडिलांचा हा काँग्रेस पक्षाचा वारसा विकासभाईंनी अखेरच्या श्वासापर्यंत जपला. काँग्रेस पक्षाशी असलेली त्यांची निष्ठा कधीही ढळली नाही. राजकारण राज्याचं असो वा sindhudurg जिल्ह्याचं, काय वातात लागली आहे आपण पाहतोय. अशा वेळी विकासभाई सावंत यांच्यासारखे नेते पाहिले की राजकारणाचं जग अगदीच खुजं वाटू लागतं. sindhudurg जिल्ह्याचं राजकारण सुद्धा अनेक स्थित्यंतरातून गेलंय. काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर राज्याच्या राजकारणात अनेक समीकरणं बदलली. त्यावेळी शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांकडून विकासभाईंना राष्ट्रवादीत येण्याची आणि विधान परिषदेची संधी होती. शरद पवारांशी विकासभाई सावंत यांचे व्यक्तिगत संबंध होते, तरीसुद्धा या ऑफरला विकासभाई बदले नाहीत. माझ्या वडिलांनी आयुष्यभर काँग्रेस पक्षातच काम केलं, काँग्रेसनं त्यांना मोठं केलं, काँग्रेस हा माझा विचार आहे, त्यामुळे मी काँग्रेस सोडणार नाही अशी नम्र पण ठाम भूमिका काँग्रेसनिष्ठ असलेल्या विकासभाई यांनी घेतली. यानंतर सुद्धा बदलत्या राजकारणात अशा आणखी सुद्धा प्रस्तावनाच्या ऑफर्स आल्या, पण विकासभाईंनी निष्ठा बदलली नाही. काँग्रेस पक्षाचं sindhudurg जिल्ह्याचं अध्यक्षपद सुद्धा विकासभाईंनी भूषवलं. काँग्रेस पक्षाच्या आंदोलनात, कार्यक्रमात ते कायम अग्रभागी असत. काँग्रेसच्या केंद्रीय समितीत सुद्धा ते कार्यरत होते. एकोणीसशे एकोणनव्वद पासून सावंतवाडी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष असलेल्या विकासभाई सावंत यांच्या शिक्षण क्षेत्रातल्या योगदानाची इतिहासाला दखल घ्यावीच लागेल. शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून विकासभाईंनी शहरापासून दूर दुर्गम ग्रामीण भागात सुद्धा शिक्षणाची ज्योत नेली.
सावंतवाडीतल्या Rani Parvati Devi high school and junior college, Dodamarg English school and junior college, Bhaisaheb Sawant माध्यमिक विद्यालय माझगाव आणि चौकुळ इथलं ज्ञानमंदिर ही ज्ञानमंदिरं विकासभाई सावंत यांच्या योगदानाची साक्ष बनून आहेत. बालवयात चांगल्या संस्काराचं महत्त्व ओळखून विकासभाईंनी सन दोन हजार दोन मध्ये शांतिनिकेतन प्री प्रायमरी स्कूलची स्थापना केली. आज या शाळेतून पाचशेहून अधिक विद्यार्थी दर्जेदार शिक्षण घेत आहेत. दोन हजार सात मध्ये विकासभाईंच्या नेतृत्वाखाली संस्थेनं doctor B S Naik senior कॉलेजची स्थापना केली. आज या संस्थेच्या Rani Parvati Devi high school and junior कॉलेजमध्ये साडेचार हजार, बी एस नाईक महाविद्यालयात पाचशे, शांतिनिकेतनमध्ये पाचशे, तळवडे इथं साठ असे सहा हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. विकासभाईंच्या शैक्षणिक योगदानाची यावरून कल्पना यावी. अजातशत्रू असलेल्या आणि जिल्ह्यातल्या शिक्षण, समाजकारण, राजकारण आणि सहकार क्षेत्रात स्वतःचा उत्तुंग ठसा उमटवणाऱ्या विकास भालचंद्र तथा विकासभाई सावंत या अजातशत्रू व्यक्तिमत्वाच्या बायोडेटावरून एक नजर तर टाकूया. शिक्षण बी एस सी पदवी, माझगाव सावंतवाडी. माजी सदस्य, भारत सरकार दक्षता आणि सनियंत्रण समिती. प्रदेश प्रतिनिधी, महाराष्ट्र काँग्रेस पक्ष. सदस्य, भारत सरकार संसदीय कार्य मंत्रालय हिंदी सल्लागार समिती. Sindhudurg जिल्हा परिषद वित्त आणि आरोग्य सभापती एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव. Sindhudurg जिल्हा परिषद विरोधी पक्ष नेते एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन. Sindhudurg जिल्हा परिषद नियोजन समिती सदस्य एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या काळात. उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, उपाध्यक्ष Sindhudurg जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, संचालक छत्रपती सहकारी इंडस्ट्रीज राज्य सहकारी बँक विभाग, संस्थापक अध्यक्ष भाईसाहेब सावंत नागरी सहकारी पतसंस्था, अध्यक्ष शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी, अध्यक्ष नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान, उपाध्यक्ष राणी जानकीबाई वैद्यकीय संस्था सावंतवाडी, भाईसाहेब सावंत आयुर्वेदिक महाविद्यालय आणि रुग्णालय, उपाध्यक्ष गुरुवर्य B S Naik memorial trust, सचिव कोकण ग्रंथालय Sindhudurg, संचालक मेडिकल इंडस्ट्रियल सहकारी products society limited, visiting lecturer Yashwantrao Chavan Vikas Parishad Prabodhini, माजी जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस पक्ष Sindhudurg, संचालक छत्रपती शिवाजी महाराज औद्योगिक संस्था मल्टीस्टेट कोल्हापूर, स्वीकृत सदस्य नेमळे सहकारी कौल कारखाना, अशासकीय सदस्य संसदीय कार्य मंत्रालय भारत सरकार यांच्या सल्लागार समितीवर एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत काम, सदस्य दक्षता आणि सनियंत्रण समिती पंचायत राज विभाग भारत सरकार दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा, माजी सदस्य Sindhudurg जिल्हा नियोजन समिती, व्याख्याता यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी, व्याख्याता रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी ठाणे मुंबई. प्रेक्षक हो, हा झाला बायोडेटा. पण विकासभाई सावंत यांच्यासारख्या उत्तुंग माणसाची ओळख एक दोन वाक्यात सांगायची तर मला वाटतं अशी सांगावी लागेल.
प्रेक्षक हो, विकासभाई सावंतांसारखी उंच माणसं पाहिली की वाटून जातं. उंच उंच पूल हे पिलरवर उभे असतात, घर इमारती यांची छप्परं ही सुद्धा पिलर सारख्या काही आधारावर उभे असतात. उभं असण्यासाठी काही आधार हा असतोच, हा निसर्ग नियमच आहे. पण मग हे जे उंच उंच आकाश दिसतं, हे आकाश कशावरती उभं असेल? असा कुठला आधार असेल की हे आकाश आकाश म्हणून खाली कोसळत नाही? या आभाळाला आधार कोण म्हणून देतो? वाटून जातं विकासभाई सावंतांसारखी उंचच उंच माणसं या पृथ्वीतलावर सर्वत्र असतात. म्हणूनच अशा उंचच उंच माणसांमुळे हे आकाश तोललं जातं, पेललं जातं. स्वर्गीय विकासभाई सावंत यांना तमाम कोकणवासियांच्या वतीनं विनम्र अभिवादन.